विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. विधानसभा निवडणुकींचा प्रचार अखेर संपला असून आता विजयासाठी दावे प्रतिदावे आणि तर्कवितर्क लढवले जात आहे. निवडणुका जाहीर होण्याच्या अगदी तीन महिन्यांपूर्वी mahayuti सरकारने लाडकी बहीण योजना आणली. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दरमहा देण्याचं वचन त्यांनी पूर्ण केलंय. त्यामुळे महायुतीच्या भावांची लोकप्रियता प्रचंड वाढली आहे. त्यामुळे ही योजना आपल्याला तारेल या विश्वासाने महायुतीने पुन्हा जिंकून आल्यानंतर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलंय. या योजनेला विरोधी पक्षाने सुरुवातीला तीव्र विरोध केला. मात्र ही योजना लाडक्या बहिणींमध्ये लोकप्रिय ठरत असल्याचं दिसताच विरोधकांनी आपण निवडून आल्यावर लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्याचं आमिष दाखवलंय. त्यामुळे आता लाडक्या बहिणींचा गोंधळ उडणं स्वाभाविक आहे. त्यामुळे या बहिणी आपला मतदानाचा कौल कोणत्या भावांना देणार, ही योजना आणणाऱ्या महायुतीला की सुरुवातीला विरोध करून नंतर सारवासारव करणाऱ्या आघाडीला, याबाबत दावे प्रतिदावे केले जात आहेत. एकंदरीतच यंदाच्या निवडणुकीत लाडकी बहीण योजना चांगलीच गाजली आहे. मात्र या बहिणींनी आपला कौल कुणाला दिला आहे हे येत्या तेवीस नोव्हेंबरला मतमोजणीनंतर कळणार आहे. तोपर्यंत प्रतीक्षा करूया.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.